हे गाईज, Dipalee sangle ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेआठ. गुड मॉर्निंग सगळ्याला माझ्याकडून. तर मी आज सकाळी सकाळी मस्त अशी शेपूची भाजी बनवते. आमच्या आहोला लय आवडती. तर हे बघा, मी रात्रीच हिरवीगार अशी शेपूची भाजी आणली होती. तर चला आपण मस्त अशी शेपूची भाजी बनवून घेऊ आता. त्यांची ही शेपूची भाजी एकदम फेवरेट आहे. आणि दुसरं म्हणजे कढी भजी. तर मी थोडासा लसूण घेतला आहे ते शिलून आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि थोडी हिरवी मिरची पण घेतलेली आहे. हे बघा, तर मी आता ही नाही का मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते.
कोणाकोणाच्या नवऱ्याला शेपूची भाजी आवडते?
<laughs> कोणा कोणाच्या आहोला आवडती, माझ्या आहोला तर लय आवडते हे. तर चल थोडंसं कढईमध्ये तोपर्यंत तेल टाकून देते, म्हणजे बारीक होईपर्यंत तेल तापून जातं. आणि त्यांना आवडती म्हणून ना मी खूप जीव लावून करते बरं का, नाही तर मी बाकीच्या भाज्या अशाच बनवते. तर हे बघा, मस्त असं जास्त काही बारीक काढलं नाही, आबडधोबडच काढायचं कारण भाजीला जास्त चव येते. तर आपल्या इकडे तेल तापलेलं आहे. मी त्याच्यात थोडीशी मोहरी टाकते, मोहरी नाही जिरे टाकायचे फक्त. मी पटकन अशी भाजी कट करून घेते. भाजी तर खूप भारी आहे बरं का, एकदम हिरवी हिरवीगार. तर हे बघा, ही भाजी मी अशी मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेते.
परत एका पाण्यात धुवून घ्यायची भाजी, दोन पाण्यात धुवून घ्यायची.
हे बघा, इकडे कढईत जिरे टाकलेलेच आहे. तर अशी भाजी सोडून घ्यायची.
आणि माझ्या दोन्ही पोरी पण मस्त झोपलेल्या आहेत तिकडं. त्या सकाळी सकाळी लय भारी झोपते. मोठी तर दहा वाजेपर्यंत उठतच नाही, कारण रात्रीच खूप उशिरा झोपते. रात्री तर ती दोन वाजता झोपलेली आहे. आता काय माहिती कधी उठते. दोन वाजेपर्यंत झोपली जागी होती म्हणल्यावर आता दहा वाजताच उठणार, फुल गॅरंटी आहे. आणि छोटी उठली होती सकाळी. त्याच्यानंतर मी हे काढलेलं वाळा बारीक शेंगदाणे मिरची टाकते.
तिखट तिखट म्हणते त्याला, तिखट.
हम्म, तेच तिखट.
म्हणजे काढलं काय काढलं?
त्याच्यात येत आहे की दिसतंय ना, हे काय. <laughs> आणि ही मुगाची डाळ पण थोडी टाकून घ्यायची. मुगाच्या डाळीनं भाजी खूप भारी होते बरं का, मला तर लय आवडते. करतानाच माझ्या तोंडाला पाणी येते, पण मला काही खायला चालत नाही.
पतली चालते.
नाही, कारण बाळाला नाही का खरपट ढेकरं येते तर.
हां, शेपूची भाजी.
हो, शेपूची भाजी खायला चालत नाही. कमीत कमी सहा महिने तरी नसेल चालत मला असं वाटतं. तर हे बघा थोडं मीठ टाकलेलं आहे, मस्त चवीनुसार मीठ टाकायचं. मला असं वाटतं का थोडी मुगाची डाळ अजून टाकू का? बरी बरी आहे का मुगाची डाळ?
काय मीठ? बरं.
का टाकू थोडी?
नाही.
तुम्हाला आवडते का नाही?
हम्म.
हे बघा भाजी मस्त शिजायली आता, एक नंबर लागते बरं खायला. कारण पटकन पोळ्या करून घेते, टाईम झालेला आहे भरपूर. किती नऊ वाजले असतील ना. तर मी इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे.
बेलनं कुठं गेलं?
भांड्यात बघ धुतले.
तिकडं भांडेच नाही, आईने सगळे लावले. बेलनं हरवलं.
नाही ते जाळीत पडते.
जाळी. हा हे तसं देवा.
हे काय?
हे बघा इथंच बेलनं मला सापडत नाही. चौपदरी पोळी केली ना मस्त अशी फुलती. तुम्हाला मी दाखवते माझी पोळी कशी फुलती.
फुगलीच नाही पाहिजे.
<laughs> नजर नका लावू बरं का, फुगली तर पाहिजेच.
याला फुगणाऱ्या पोळ्या नाही, ही फुगायची फक्त.
हा येते येते.
हम्म. नाही नाही.
आणि फुगली तर
बघ तू फुगते पोळी फुगते.
बघू चॅलेंज. आणि पोळी जर फुगली तर काय देतात मग?
इथे दहा रुपये.
तू दहा रुपये. तेवढे तर मग जिगू पण घेणार नाही आता दहा रुपये. <laughs> ती म्हणे पप्पा
काही नाही भेटणार मी बस.
असं कसं चॅलेंज लावलंय, लावा काय तर द्या मला, फिरायला घेऊन जाता का?
पुढं
मग काही उपयोग नाही तुमच्यासोबत चॅलेंज.
फुगलीच पाहिजे पोळी आता.
आई देवा फुगू दे पोळी. <laughs>
तुला बनवता येत नाही त्याच्यामुळे देवाकडे मागणं मागितलं आहे. पोळी फुगली होती.
अयो या पोळ्याच्या नादात तिकडे गॅस बंद झाला, भाजी कच्ची.
ते बंदच होता ठेवल्यापासून.
हा ना मग म्हणजे चालूच केला नाही मी गॅस.
याच्या नादात नाही, व्हिडिओच्या नादात झालं ते.
मी थोडी व्हिडिओ बनवते.
गडबड झाली.
अयो खरंच नाही फुगली, अर्धी फुगली ना.
अर्धी फुगून हवा पंक्चर झाली पोळी पंक्चर.
पण मी तिला पंक्चर नाही होऊ देणार.
इकडून नाही झाली पंक्चर, हे इकडून झाली. हम्म. झाली फुगली पोळी.
अहो पोळी फुगली होती हो, अर्धी पोळी फुगली होती. थांबा आता दुसरी नक्की फुगा.
दुसरं तर काही नाही, आता झालं पाहिजे.
नाही नाही अहो ते थोडं नाही का म्हणजे पहिलं पीठ नाही का एवढं चांगलं भिजलं होतं.
हम्म.
मी बघा आता किती भारी बनली. हे बघा ही पोळी आता मस्त फुगा, नाही जर फुगले तर बघा खाऊच नका तुम्ही.
हो, ही पोळी नक्की भिजन फुगन बरं का. बघा बघा,
बघ काय होतं.
थोडी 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 बाकी.
ही पोळी नक्की नक्कीच फुगन बघा आता. मी ना लय जीव लावून केली आता. बाई तू तरी फुग आता. अहो ही पोळी नाही हो, फुगते का नाही? आयो इथं आधीच मस्त
ती पण पंक्चर झाली.
ही दोन जागा कमी. जाऊ द्या, हारले मी, पण उद्या नक्की दाखवून.
नाही येत ना, नाही येत पण. हम्म.
हारले मी.
झालं. हा बर.
एक मिनिट हा. तर चला मैत्रिणींनो, मस्त अशी आपली शेपूची भाजी तयार आहे बघा, किती छान झाली आहे, मस्त. तुम्हाला आवडली ना?
हम्म.
तर मस्त अशा ज्वारीची भाकर पण टाकलेली आहे, कारण आईला नाही का ज्वारीची भाकरच लागते फक्त, आई काही पोळी खात नाही. आणि पोळी काही फुगली नाही बरं का आज, पण भाकर मात्र नक्की फुगली. मी तुम्हाला दाखवलं नाही, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवून की माझी भाकर फुगते का नाही म्हणून. तर चला भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.